अतुलदादांच्या प्रयत्नांना यश. शेतकरी कामगार पक्षाचे अतुल दादा म्हात्रे यांनी पेण गडब या ठिकाणी भव्य रोजगार मेळावा घेण्यात आला होता.
आणि खूपच ही ग्रेट गोष्ट आहे की अतुल म्हात्रे साहेबांनी जे पाऊल उचललेलं आहे की अर्थातच जो चाले तैसा बोले, जो पहिला कृती करून दाखवतो नंतर बोलतो. आणि साहेबांनी जी आज माझ्यावर जिम्मेदारी टाकली होती इकडच्या नियोजनाची, त्यामध्ये मला आमचे माननीय सदस्य दिनेश म्हात्रे साहेब, सरपंच काराव मा मानसी मंगेश पाटील आणि इतर सर्वजणांनी, ग्रामस्थांनी देखील सहकार्य केलेलं आहे. आणि सहकार्यातून हा आजचा बेरोजगार मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि मी एवढंच म्हणेन की पहिल्यांदा अशी वेळ आहे की केवळ अतुल म्हात्रे साहेबांच्या सहकार्यावर न थांबता त्यांनी दिलेल्या केवळ एका आदेशाचं सर्वांनी प्रेमानं पालन केलेलं आहे. आणि त्याला आज पहिल्यांदा असं चित्र निर्माण झालेलं आहे की स्वतः ग्रामस्थ संपूर्ण जागा, साऊंड सिस्टीम ह्या आम्हाला फुकट देतात. एक सदस्य आमच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी जे पाण्याचं सिटिंगचं अरेंजमेंट करतात. दुसरं, या गावचा सरपंच मानसी मंगेश पाटील या स्वतः संपूर्ण नाश्त्याची सोय करतात. आज जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त कॅन्डिडेट या ठिकाणी आले होते, त्यांचे पालक आले होते, अनेक मान्यवर येऊन गेले. त्या सर्वांची या ठिकाणी पाण्यापासून, बसण्यापासून आणि मुलाखतीची व्यवस्थित चांगली सोय झालेली आहे.
या मेळाव्यामध्ये तरुणाईने मोठी उपस्थिती दाखवली होती.
धन्यवाद.
अतुलदादा म्हात्रे यांनी तरुणांना एक शब्द दिला होता की मी पाच हजार नोकऱ्यांची संधी उपलब्ध करून देणार. याकरिता.
आजच्या आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं झालं तर आज आपले माझ्याकडे म्हणजे निदान ब्लिंकिटकडे तरी तीस ते पस्तीस रिझ्यूम आलेले आहेत आणि गोदरेजकडे, ओके, ब्लिंकिट ब्लिंकिटकडे आपल्याला पस्तीस एक रिझ्युमे मिळालेले आहेत मुलांचे.
मुलांची सिलेक्शन उद्या होणार, कधी होणार?
मुलांचे सिलेक्शन आज संध्याकाळीच त्यांना कॉल जाईल, लगेच त्यांना ॲड्रेस पाठवला जाईल. त्यांचा एक मेन इंटरव्ह्यू होईल आता कंपनीमध्ये. तो इंटरव्ह्यू पास झाले का लगेच दुसऱ्या दिवशी सी ते जॉईनिंग जॉईनिंग करणार. कंपनी त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी जॉईनिंग लेटर पाठवून देणार.
स्टार्टिंग पेमेंट किती असणार आहे?
स्टार्टिंग पेमेंट आहे अठरा हजार.
अठरा हजारापासून.
अठरा हजार स्टार्टिंग आहे. स्टार् अठरा हजारपासून पेमेंट स्टार्ट होतो. पी एफ वगैरे कट करून तो विषय वेगळा आहे, पण अठरा हजारपासून आपल्याकडे ब्लिंकिटमध्ये आहे. अठरा हजार ते चोवीस हजारापर्यंत सॅलरी आहे.
अ, आज गोदरेजसाठी वन फिफ्टी जणांचे इंटरव्ह्यूज झालेले आहेत, तर त्यातले काही सिलेक्शन्स झालेले आहेत जस्ट डायरेक्टली आमच्या खालापूर प्लांटसाठी. सो त्यांना आज संध्याकाळपर्यंत कॉल वगैरे जाईल आणि उद्या इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल त्यांना.
गोदरेजमध्ये स्टार्टिंग पेमेंट त्यांचं किती असणार आहे?
त्यांचं स्टार्टिंग एटी ते ॲज अ ट्रेनी एटीनपासून स्टार्ट आहे आणि एक्सपिरियन्स असेल तर ट्वेंटी फोरपर्यंत आहे.
म्हणजे अठरा हजारापासून चोवीस हजारापर्यंत ही सुरुवात आहे.
हां.
मी तरुणांना गोदरेज कंपनी असेल, ब्लँकेट कंपनी असेल यांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे. अतुलदादा म्हात्रे यांची सर्व टीम याकडे लक्ष देत आहे व रोजगार मेळावे अशाच पद्धतीने घेत आहेत. तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारा एकमेव नेता अतुलदादा म्हात्रे आज तरुणाई या दादाचं गुणगान गात आहे. रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.